चारशे वीस रुपये, पन्नास रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये, दे पाचशे रुपये, दहा रुपये, पाचशे दहा रुपये अनिल. प- बघ एक पलटी गेले. काय पाचशे दहा रुपये, पाचशे दहा रुपये, वीस रुपये, वीस रुपये देऊ रे. हा पाचशे पन्नास रुपये दे, पाचशे पन्नास, पाचशे पन्नास आणि सातव माठ किती? सहा माठ. एक भोसले माठ, एक अं, बावड्या माठ, एक आबा सातव माठ.
आदम एक.
हा, एक अं, आदम माठ आणि एक ही माठ आणि एक न- अं, नवले माठ.
एक मांडा.
सदाम एक.
सरक बाजूला.
ह्यांचे
साडेपाच सौ.
सात आठ नऊ दहा अकरा बारा.
देऊ. हे चंद्रामधले माठ आबा खुंड.
एक कमी लागतं अजून.
का रे? आठ होती.
नाही,
आठ होती इथं.
आठ नसतील हो, जास्त होते.
आठच होती. सहा, सहा न इथं च- सहा.
जास्त. सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. एक कमी लागतं फक्त एक.
हा, पुन्हा कोणा नाव सांग बरं मला.
हा, आबाला सहा, काय ते अनिल सहा, भोसले एक, अं, बावडे एक, अं, आबा सात एक.
अनिला सहा, भोसले एक, बावडे एक, आबाच खुडून चंद्रमधने कर.
हा केलं.
हा
अं, चंद्र मदने एक आणि नवले एक आणि आदम एक.
हा हा.
एक कमी लागतंय हो.
सद्दाम, सद्दामचं नाव सांगितलं होतं तुला.
हा पिंटू. आ, थांब की आता पाच मिनिट ए आबा ए वच.
आहे आय शंभर रुपये, आय शंभर रुपयाला ये, आय शंभर रुपयाला घेवडा ये, आय शंभर रुपये दे, शंभर रुपये. आय आय पन्नास रुपयाला घेवडा ये, आय साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपयाला घेवडा आदम. आय शंभर रुपये जोर जगताप, शंभर रुपये, दहा रुपये, दहा रुपये, वीस रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये जगताप मांड एक पकड एक मांड आहे. हा दोनशे रुपये, पन्नास रुपये, हा दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, दहा रुपये कांबळे, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये दो मुजावर, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, दहा रुपये, चारशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये कांबळे मार.
हम्म, हाय.
आहे टमाटा ये. आहे बघून घ्यायचं काय आहे जाग्यावर. कुठे कॅरेट मोकळा
इथे ठेवलं का आता? वर ठेवलं होतं की.
राहू द्या, काढा, राहू द्या तसंच काय.
कुठं गोळ घालायला नाही, काय असं साधी बघून घ्यायचं. आहे पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, आहे पन्नास रुपयाला एकाची, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये.
सांगितले त्यांनी.
तर बघून घ्या सांगितले. शंभर रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, वीस रुपये देऊ बाई, तीस रुपये, तीस रुपये, सत्तर रुपये.
आई आई एकच आहे, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, सत्तर रुपये.
एकच आहे ते, एकच आहे ते. हा.
आय शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये. चंद्र हे जोरे मावशी मान ते पाहुणे कॅरेट द्या मोकळा इकडं.
हा नाही हो का मामा?
आहे हाय जरा गवळे.
कसं गेलं?
चारशे.
एक नंबर मग.
आहे एका साईज बघितलं हे पुरा पिटो.
पण साडेचारशे गेला असता तो थांबला नाही. हा हा.
हा शंभर रुपये, दोनशे रुपये, हा दोनशे रुपये, दहा रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये देव, दोनशे पन्नास रुपये. आई साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, तीनशे रुपये देव, तीनशे रुपये कांबळे, दहा रुपये, तीनशे दहा रुपये देव, तीनशे दहा रुपये देऊ शकता म्हणून.
सगळे चालेल साधिकला.
आय वीस रुपये जे जी बोली आहे त्याला देणार आहे. तीनशे वीस रुपये देव, तीनशे वीस रुपये. हा तीस रुपये, तीनशे तीस रुपये. आबा एक मान, एक आबा विष्णू भोंग मान, आय एक सात एक मान, एक एक गाडे मान, एक विशाल भोंग मान, एक कांबळे मान.
दोन राहू दे मग. गेला गेला.
ओ बाबी ही त्यांचा आहे, घ्या तुझा.
खालचा आबाचा आहे, आबाचा खालचा आहे,
मी हातात घेऊन मला नाही म्हणलं.
आबाचा खालचा आहे.
नाही तिथं राहिलं आता तुला त्यांना नव्हतं म्हणलं.
किती आहे ते? मामा कडे, मामा कडे की. हो मामा.
हे आबाचं कोडून टाकून ते सलीम शेख मांड. आई शंभर रुपयाला वांग आहे. हा दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, दहा, चारशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पाचशे रुपये, दहा रुपये, पाचशे दहा रुपये मांड कांबळे. ते लागला ना मी. आहे किती म्हणायचे? आहे पाचशे रुपये, हजार रुपये, एक हजार रुपये, दहा रुपये, अकराशे रुपये, पन्नास रुपये, बाराशे रुपये, पन्नास रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये मांड आबा. आहे तेराशे रुपये, यो तेराशे रुपये, हा दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, चौदाशे रुपये, पन्नास रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये यो पंधराशे.
ए, सर मागा, सर मागा.
आहे पंधराशे रुपये मांड महावीर. एक आहे एक कोणा मांडायचं म्हणो सद्दाम कांबळे तुला रे. हो चांगला आहे.
हा
तिची नाही, ती लग्नामुळे.
घे माना
नाही
मांड कांबळे आहे आहे
कांबळ्याला.
लावलाय लावलाय
पाचशे रुपये, पाचशे रुपये मांड कांबळे.
दोन्ही मान
दोन्ही बिगी.
कुठला ते?
लावलाय टमाटे घेतले एक दीड
कुठला?
आहे
हजाराला घेतले
मध्ये कसं लावलं आणून तो?
हा भेंडी दोनशे रुपये, तीनशे रुपये, हा तीनशे रुपये, दहा रुपये, तीनशे दहा रुपये, हा तीनशे दहा रुपये, वीस रुपये एकाच भेंडी.
आणि एक पाचशेला घेतले. मोठा मिरची नाही अजून आली नाही.
हा तीनशे तीस
मध्ये कसं लावलं आणून तिथं?
हा
रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे साठ रुपये, देव तीनशे साठ रुपये
मध्येच कसं लावलं आणून?
सत्तर करा.
मुजावर, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, चारशे रुपये ऐंशी, हा चारशे रुपये, दहा रुपये देव रे कमळे, चारशे वीस रुपये, पन्नास रुपये, चारशे पन्नास रुपये मांड सोडे बाय. आहे हा किती म्हणायचे? हजार रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे दहा रुपये, तेराशे दहा रुपये, पन पन्नास रुपये, साठ रुपये, चौदाशे रुपये, दे चौदाशे, चौदाशे रुपये. शर्मा, काय नाव तुमचं? शर्मा, राजेश शर्मा. आहे हा घेवडा आहे,
नाव लक्ष घ्या.
काय लक्ष काय भाऊ के ना तुम्हारे?
घेतलं घेतलं.
माझ्या नावावर भांडू नका नाही तर.
आहे दोनशे रुपये, तीनशे रुपये, आ, चारशे रुपये, चारशे रुपये, दहा रुपये, चारशे दहा रुपये, वीस रुपये देऊ मुजावर, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, तीनशे चारशे पन्नास रुपये, चारशे पन्नास मुजावर एक मान बेड कुठे बाई, एक मान
चारशे दहा रुपये नाही नाही तसं कसं आम्ही बोलत नाही काय.
घ्या एक एक. अरे हे किती आहे ते त्यांना मान मुजावरला. चल किती आहे रे राऊत? त्यातलाच आहे, कमी आहे ते.
वजन कमी आहे त्याचं.
घ्या, पंधरा किलो होते, जाऊ द्या.
आहे वांग आहे.
पाच किलो भरतोय.
आहे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये मांडा आम्हाला.
मांडा तेवढं दहा. हॅलो
आहे
हा
आहे एक हजार रुपये.
नाही
आ वांग मोठं गेलं. हा एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, पन्नास रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये.
बर
पलटी करून बघायचं. चौदाशे रुपये देव, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये मान राजेश. काय कोणतं शर्मा ते नाव सांगा.
दोन टमाटा गाड्या.
आहे
सर मागा मागा सर, मागा सर, मागा सर. ए सर मागा, वाशिम वाशिम मागा सर.
हजार रुपये, अकराशे रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, पन्नास रुपये, चौदाशे रुपये देव, चौदाशे रुपये.
कोणी?
आहे चौदाशे रुपये मांड.
आपल्याला एक
बर एक कांबळे मांड, एक मुजावर मांड.
आपलं जर लाग नाही चला.
शर्माला कुठली दोन ह्यातली वय ह्यातली दोन आहेत बघ शर्माला.
मांडा ये मामा मोठ मला दोनशेला दोनशेला मांडा ये.
किती लगेल?
तीन नेले ती तीन तीन आहे
पंधराशे
चौदाशेचे पंधराशे झाले का?
ती.
ऐकलं होतं ना, मग कशाला विचारत?
आणि कमिशन
शर्माला ह्यातलं कोणी उठवलं मोठं?
ते परत बघू.
ए मोठी किती आहे ते?
मोठा मामाच्या आईने एक
मोठा दोन आहेत आणि हे चार आहेत.
बरोबर आले मग चार.
आणि ह्यातलं बी एक.
ही दोन आणि
ह्यातलं एक
मामाच्या आईने उचललं काढून ठेवलंय मी.
सात काढले.
बर, एक सात होईल.
मांडा दोनशे.
हा दोनशे रुपये, तीनशे रुपये बघून घ्यायचं रे इथं
आणि एक टमाटा अलीकडे लाव.
मांडा एक मोठा
काय ते. हा तीनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये मांडी गवळी.
चार चार मांडा. ते फ्लावर दोन खूप एक.
हा टमाटा कुणाचा आहे?
कुणा म्हणले?
ह्यांचा आहे, शेळक्याचा शेळक्याचा वाटते का नाही?
हा
माझा आहे माझा गाडी गाडी
ए, आकाश.
हो ह्यांचा ह्यांचा ह्यांचा
हो हाय तर चला पुकरा.
माझं दोन आहे.
एक आणलाय
हे कोणा काढलाय?
मामाच्या आईला.
हा टमा हे हा टमाटा किती म्हणायचं? शंभर रुपये, दोनशे रुपये, हा दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पाच टाका. आय सत्तर रुपये, ऐंशी रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे रुपये, दो चारशे रुपये, दहा रुपये, बनसोडे बाय चांगला आहे, चारशे दहा रुपये, वीस रुपये माठ बनसोडे बाय. बोलायचं गेल्यावर बोलते त्यात त्यात पलटी करायचं ना, तुमच्या कॅरेटमध्ये करा पलटी. आता आहे ना तुमच्या त्याच करा पलटी.
ते कसं गेलं? चौदाशे. सगळे गेले की राव. एक पंधराशे, चौदाशे, ती चौदाशे, ती चौदाशे.
हा चला मेथी ले मेथी मेथी ले मेथी ले मेथी ले दादा किती म्हणायचे?
लावताना असं असं लाईन लिहिलेले.
तमा वेळ मोठा आहे बघ. हे आता साधिक चला मुनीर भाई. हा शंभर रुपये, पन्नास रुपये, हा एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये एकावर सगळे माहिती सगळे बघ रे मोकळे रे. ए पिंटो हा तीनशे रुपये, दहा रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीनशे तीस रुपये. देव कांबळे, ए कांबळे देव रे. हा तीनशे तीस रुपये दादा दादा मान एक मुनीर भाई दोन मान, एक भारत राऊत मान.
हे दादा हे मुनीरबाईच्या दोन
हे ह्याला मांडा घे रे चांगलं. मी लावले टिकार घे.
आहे की किती मांडायचे?
मी लावले एक नंबर पेंट आहे.
आहे दोन कांबळे मांड.
एक मांडा.
कुठला कांबळे?
गणेश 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 कांबळे.
एक आबा सातो मांड. ए तुला गाडी ए निकी.
हॅलो.
अरे मी ती बघती असं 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 कर नको. बेळकोजे बाई मी ती तुम्हाला
वडतो बाहेर.
उडतो रोज.
गवळी मांडा या. ए गाडी मांडवा दोन.
मांडा मांडा गाड्याला.
सत्तर रुपये तुम्हाला. हा हा चला मेथी साधे एक मेथी तीनशे तीस. ए खडके मांडू का? अरे बेळ बघ लई कर नको हो. हा बरं तीनशे रुपये एकावर चार आहे.
पाच पाच.
हा ती पाच. हा तीनशे रुपये देव तीनशे दहा रुपये. हा तीनशे दहा रुपये देव खडके. हा तीनशे दहा रुपये देव तीनशे दहा रुपयाला ये. हा तीनशे दहा रुपये. हा चला मी ती विशाल तीनशे दहा झाला तीनशे ना मांडा मा हित आहे तर पंधरा रुपये मांड विशाल.
तीनशे दहा झाले. अय वीस आहेत आमचं.
एक दोन तीन चार पाच.
दोन दिले आम्हाला.
बर चार मांड एक ते नंदा गोरे मांड. आ लिंबू दहा रुपये. आ दहा रुपये लिंबू आहे. आ दहा रुपये. लगा लगा ते ह्याला मांडायची राहिली
हा सहा राहुलला राहुलला हाय की त्यामध्ये आता हाय काय पोत्यात आले की.
मुंडी घरण. ओ मी ते आहे का त्यात?
हाय हाय ती गे कालची आहे ती भारी.
आ दहा रुपये पंधरा रुपये लिंबू आहे. आ पंधरा रुपये. आय पंधरा रुपये लिंबू आहे कांबळे. ए गाडे पंधरा रुपये देव पंधरा रुपये. आय पंधरा रुपये लिंबू आहे. आय पंधरा रुपये. ए कांबळे पंधरा रुपये.
ह्यातला काय होय?
आ वीस रुपयानं मांडी नंदा गोरे चार तुला मांडा का? ए भारत राऊत दोन मांड. समा तुला रे वीस रुपयाने. ए आदाम साधे लिंबू वीस.
हा खरा.
किती मांडू? चार मांडू का?
दोन दोन दोन
हा दोन मांडू शेखर शर्मा तुम्हाला मांडायचे का? दोन
चार बी
वीस रुपयानं. वीस रुपये नाही वीस.
चार बी तुला.
ए कांबळे तुला दोन मांडू का? वीस रुपयानं भोंग. हो भोंग लिंबू वीस मांडू आपा दोन मांड आपाला.
आयो पप्पा.
अहो इकडेच घेतलं मी.
ए असं घे केला का तू?
ठीक आहे ठीक आहे, पण ते मिसळच नाही.
आय लिंबू पंचवीस रुपये, तीस रुपये लिंबू आहे.
असू दे आता काय करतोय.
पण तुमचं तिकडलं आलं, माझं मला आलं.
आ तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये. आय पन्नास रुपये दे पन्नास रुपये. आय पन्नास रुपये माड कांबळे. आय कांदा पाती वीस रुपये. आय वीस रुपयाला कांदा पाती. आय वीस रुपये निसतंय वीस रुपये.
तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
आय वीस रुपये कांबळे. आय वीस रुपयाला कांदा पाती. ए समा आय वीस रुपये देव वीस रुपयाला कांदा पाती. आय वीस रुपये भाभी बघाडे. आय वीस रुपयाला डिगर आहे. आय वीस रुपये देव वीस रुपयाला आहे सुवास. आय वीस रुपयाला कांदा पाती. आय वीस रुपये नुसतं वीस रुपये. आय वीस तीस रुपयाने बघाडे मान दोन. तीस रुपये नाही मागले उपटायला सुद्धा जात नाही. सलीम भाभी तुम्हाला किती?
दोन दोन घेतले.
दोन सलीम शेख मार. सुवास तुला तीस रुपयाला आहे. एक मान सुवास गुगे. हो नंदाबाई तुम्हाला मांडा द्या तीस रुपयाला.
ते पुढचं दोन कुठं मारले ते?
ए तुला मांडा द्या नाही की दोन साठ रुपये लय तर वय. एक मांड भारत राहूत. समा तुला मांडू का? ए समा गुगे बनसोडे बाय तीस रुपयाला दोन राहिले ते. दोन आहेत दोन. हो का इथे दोन आहेत.
खरे बाई.
म्हणा तीस रुपयाला. हा दोन मांडू तीन मांडू? तीन आहे ते हो. तीस. हा
<laughs>
दादा नाही हो. पंचवीस मांडले ना. हा काय पंचवीस मांडली की
हा, मानले घे तीन.
तेराशे.
तीन घे.
काय केलं?
पंचवीस रुपये मांड त्यांना. दोन राहिले ते.
ते पुढचं दोन आहेत ना, हे कांबळे की दोन?
ए का तुला दोन मांडा द्या.
मी नाही पात ऐकत नाही.
आहे दहा रुपयाला पोते नाही. आहे दहा रुपयाला पोते नाही. दहा रुपये. हा दहा रुपयाला पोते नाही. नाही सांगा तुम्हाला घेतलाय. हा दहा रुपयाला ढेकर आहे. आहे दहा रुपयाला पोते नाही. पंधरा रुपयाने म्हणते दोन भारत राऊत. आहे पालक आहे बघ तीन आणि तीन सहा नऊ बारा तेरा.
हो तेरा तुमचंच आहे ना?
आय पंचवीस रुपये तीस रुपयाला पालक आहे. आ तीस रुपये देव तीस रुपयाला पालक आहे. आय तीस रुपये. आ तीस रुपये चाळीस रुपये चाळीस रुपये मुनीर भाई चाळीस रुपये चाळीस देव चाळीस रुपयाला पालक आहे. नवले चाळीस रुपयाला ढेकर आहे. आय चाळीस रुपये देव चाळीस रुपये.
हे ते शेपू काढ आपल्याला दोन.
आय चाळीस रुपये सागर. आय चाळीस रुपये.
हो चल.
चाळीस पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये विशाल विशाल पालक आय पंचेचाळीस रुपयाला पालक ये.
तुम्ही पडले तर टाका.
आय पंचेचाळीस रुपये दे पंचेचाळीस रुपये उमा. आय पंचेचाळीस रुपये बगाडे पंचेचाळीस रुपये आय समा पन्नास रुपये पन्नास रुपये मांड उमा.
नाही चुके सगळं बरोबर आहे. एकच पालकाची पेंडी आहे ती शिल्लक.
आय दोन उमा मांड, दोन भारत राऊत मांड, एक भोसले मांड, एक बगाडे मांड. तुम्हाला किती? एक अवधू शिंदे मांड. तुम्हाला किती? अरे बाय दोन मांड.
किती पेंड्या रे?
साधिक तुला
पंचवीस असते.
काय ऐकतो रे?
नाही नाही ही दहा दहा.
कांबळे मांडा तुला. हो बस रे बाय पालक. हिराई मांडा तुला. हा पंचाळीस कसा आहे रे?
ए
पन्नास पन्नास.
पन्नास रुपये नाही. बाबी मांडू का?
एक पेंडी किती आहे?
एक सलीम शेख मांड, हिराबाई दोन मांडू का? एक हिराबाई मांड.
किती पेंडी अ भाभी भाभी
हा दोन राहिलं.
एक पिंडी ज्यादा
दोन राहिलं, दोन दोन राहिलं,
एक पिंडी तुम्हारी इसमें
दोन मांड मुनीर भाई.
दोन.
एक पिंडी ज्यादा ले उसमें के दिखा में के काढो बाजू गई गिन के
आय चुकाई दोन चार सहा सात आहे बघ. आ तीस रुपये चाळीस रुपयाला चुकाई. आय चाळीस रुपये देव चाळीस रुपयाला चुकाई.
हो चुका सात का?
आय चाळीस पन्नास रुपये.
कुठं आहे तर?
आय चुका चुका.
नाही नेला. सात आहे तर सात.
शेपू माड
आय पन्नास रुपये आय पन्नास रुपये पंचावन्न रुपये आय पंचावन्न साठ रुपये साठ रुपये सत्तर रुपये सत्तर ऐंशी रुपये ऐंशी रुपयाला पाल्या घे फुगे. हे चुका चुका.
वो रखो उसके ऊपर.
ऐंशी रुपये ऐंशी रुपये मुनीरबाई मांड.
हाँ वो ऐसे से क्या होता कम
दोन मुनीरबाई मांड, दोन उमा मांड,
भाभी घ्या की एखादा.
दोन मनीषा पवार मांड. एक राहिलाय.
ओ कपरे
तीन मांडू, तीन मांड मनीषा पवार.
भाव आता गेल्यावर तो आता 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 निलाव होईल की त्याचा यावेळेस भाव सुटले ना ह्याच्यात.
शिपूकडं
आय कोथंबिरी आय वीस रुपये पंचवीस रुपये आय पंचवीस रुपयाला कोथंबिरी आय पंचवीस रुपये दे पंचवीस रुपयाला कोथिंबिरी.
कोथमीर तुमच्या
ए कोथिंबीर घ्यायची का? आय पंचवीस रुपये आय पंचवीस रुपयाला ढिगार आहे. आय पंचवीस रुपये आय पंचवीस रुपयाला ढिगार आहे. हिरा मावशी पंचवीस रुपये आय पंचवीस रुपयाला आहे. खरे बाय ओ नवले आय पंचवीस रुपयाला ढिगार आहे. आय आय पंच हे तीन आय पंचवीस रुपये पवार बाय पंचवीस रुपये दो पंचवीस रुपये.
तीन तीन.
पंधरा तीस रुपये चल.
दादा आय तीस रुपये मान दादा जाधव. दोन इथं पे दोन. हिराय तुला किती? ए तुला किती मांडायचे?
खरे बायला चार कर किती घे दोन हजार
घ्या किती घ्यायचे ते तुला मांडायचे का? ए संता तीस रुपयाला ढिगार आहे.
घ्या ये.
तीस तीस किती मांडू मुजावर? हा मग बारीक तीस रुपये का लय मोठा येतं काय?
अमान मुजावर तीन चार हो घ्या मुजावर.
हा आहे काय? थांब जरा.
गेली का? आईचं नाव रे.
ए आबा तीस रुपयाला ढिगार आहे कोथिंबीर.
भरून तरी घ्यायची भरून एक.
आहे दोन मांडा आबाला
हो, ती शापा कोणी घेतली?
हिरा आहे तुला. हा बाबे तीस रुपयाला ढिगारा. पुन्हा तुमच्या कोथिंबीर थोडं माहित आहे मोठे पेंडे बांधायचे. आय पंचवीस रुपयाला ढिगार आहे.
हे यातलं दोन पेंड्या खाल्ले का?
ए समा पंचवीस रुपये. आय पंचवीस रुपये पंचवीस रुपये समा गुगे मांड.
पेंड्या खाल्ले का दोन?
तीन तीन मांडले तीन समा गुगे तीन मांड. मी काय आहे की तुला मांडू अजून अजून दोन मांड. जाधव जाधव गेला का पंचवीस रुपयानं काय येतंय? ए वशाकर तुला मांडू या. चार राहिले ते खरं रोख म्हणतात.
हा, ह्यांना कांबळेला कांबळे चार.
ए तू गपची बसतो का? कुठे कापले उगं नाव काय तर घेतो.
तीन ढिगारा तेरा पेंड्या, तेरा पेंड्या यांना रोख मांड.
हे घ्या हा मी ते दहा रुपये द्या अजून. आय शंभर रुपये पन्नास रुपये आय एकशे पन्नास रुपये दोनशे रुपये पन्नास रुपये दोनशे पन्नास रुपये तीनशे रुपये तीनशे रुपये दहा रुपये वीस रुपये तीस रुपये पन्नास रुपये पन्नास रुपये मांड राहुल दोन.
कुणाच्या आधी मी ते राहुल माडा
एक हिराबाई मांड एक भारत राऊत मांड.
नाही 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 थांब. ही गेलाय याला मांडलेला आहे त्यांनी घेतलंय. आता ही दोन आणि याला मांडलंय.
हे दोन गेले.
ए याला तेरा मांडल्यात.
तेरा शिपू गेली.
ए रोख तेरा पेंड्या कर.
शिपू घे घे बाई.
एक समकू गेटे करा कर.
इकडे हो, इकडे काय
केवढं
दिले त्याला.
नाही नाही हिरायला मांड तेरा.
तीनशे पन्नास. बाणा गेले मेथी पाहिजे असली थांबा येते ती मागायला.
मामा.
हो या लागले हो मा या लागले देऊन टाका हे हो देऊन टाका हे.
ए मी तेरा मागणार मागणार केवढं किती येणार त्यांचं?
अरे हिरायला मांड ये. किती आहे माग? हो किती आहे माग?
शंभर आहे. किती?
शंभर दीडशे असतील.
शंभर दीडशे.
तीन पण द्यायचे अजून त्याचे.
तीन पोटी आहे अजून, तीन पोटी.
हे मान भारत राऊत एक ते तो तुमचं किती? तेरा पेंड्याचे पैसे द्या.
ए छगन पैसे दे मग किती
ती नाही बघ पुरे घे पटकन.
पोरे
तीन ढिगारा आणि तेरा पेंड्या.
हे काढा शिपू काढा.
ते
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
कशी कशी आहे सांगा, सांगतो. हा इकडे केवढ्याला?
हे दहा पेढ्या किती द्या?
काय गेलाय तरी घ्यायचं.
आपण म्हणलं म्हणलं की पैसे कुठे चालले?
बरं सांगा केवढ्याला आहे ती?
ते मानतो की
केवढ्याला आहे?
पालक घेतले तर घेतो त्या माणसाचे पैसे.
पंधरा हे पाच आहे त्या.
तसंच गेलं ते आई.
हो केवढ्याला आहे सांगा घ्या पैसा करा.
काय
मी तिच्या माणसाचे पैसे
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा
साडेतीनशे रुपयानं चौदा रुपयानं पडली
तीनशे पंच्याऐंशी
अकरा.
एक
भागिले साडे पंधरा पन्नास किती किती पेंडे?
हो अकरा ठिकाण आणि या सात ती दोन काढले सात पेंड्या.
तेरा
दोनशे रुपये घ्या त्यांच्या कमिशन दोनशे घ्या.
शापा कोणाचा आहे?
आय मी ते शापू ये किती आहे?
दोनशे घ्या बरोबर त्यांचं कमिशन सहित
ए शापू ए विशालने घेतली का?
दोनशे पन्नास
ही एक कुठे हिर हे
तुमचा आहे का?
आ शेपू ये तीन माणसं राहू नाव
पुन्हा जायचं
बरं ही एक ही आहे.
काय माहित नाही.
उगे जरा. ए विशाल घेतली का?
या इकडे त्यांच्याकडे द्या.
आहे किती म्हणायचे? तीन मांडा आधी तर मांडू. आहे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ओनिर रुपये, ऐंशी रुपये, काय ऐंशी, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद, शंभर
सत्तर म्हणा.
मला शंभर करा.
रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये मोठं बॅग, वीस रुपये, एकशे वीस रुपये. बळवायचं नाही आता, घ्यायचं ते बेळे बघ केला का कसला येतं.
अहो, बेळाला काय करताय?
अरे काल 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 दीडशेला गेलाय ते.
तीस रुपये झाले, पंचवीस रुपये का? एकशे तीस रुपये देऊ, एकशे तीस रुपये.
अरे आण खातो रे.
आय हो, काय करतोय तू? बोलायचं पण नाही, काय नाही, नुसतं गोळा करायचं काय? एकशे पस्तीस रुपये, दीडशे रुपये,
मांडा दीडशे मांडा.
हा आता बोला.
दीडशे रुपये मान बसले. एक तुला किती घेतलं? दोन. तानाजी फुगे किती? एक तानाजी फुगे. तुला किती? ही गेला गेला आई राहुल चार कर.
त्याला करा चार.
पाच पेंडे, चार ढिगाऱ्यानं पाच पेंडे, साडेचार ढिगारे
पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
लागलं मी.
नारा काढा.
तुला काय आलंय का?
नाही काय द्या द्या वशेकरला, वशेकरला द्या द्या द्या. ते देतोय परत सापडलं देतोय ते द्या द्या देतोय सापडलं ते.
किती म्हणायचे? दहा दहा आहे.
हा काल तीनशे पन्नास काय तर गेलं तर तीनशे वीस.
काय तीनशे वीस मान त्यांना.
हा इस काल इसरून इसरून गेलं तर
नाही कालचं गेलेलं जायचं ते इसरून राहिले तर एक जणाचं. ते काय झालं, भरायचं ते एकच ढिगारा मांडला आणि ते भरायचं राहिलं. बरं आपल्या ह्याच्यात आता काय करा, मी ते आल्यावर एक पोत तिथंच ठेवा, पोत द्यायला लागते पैसे.
आलेले आहे की तेवढं, हा? चला मिरची चला हिरवी.
लय हिरवी हिरवी बाया, जरा लवकर लवकर की
त्या ह्याच्यात गहू हो का? ते कोणा तुमचं नाही का कोणाचं?
नाही त्यांचं नाही कोणा नवीनच आहे ते कोणाचं. द्या वशेकर देत ते परत ते वशेकर राहू दे पैसे
एक दोन तीन. हा वीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये.
लागलाय म्हणजे तुला ते बसलं असतं ते काय मी सांगतोय. हा
तानाजी फुगे एक,
दोन करा आपल्या, दोन दोन आपल्या.
मला एक मला एक मला एक.
एक वशेकर करण, एक कांबळे कर.
पैसे बघितले मिरची
हे घ्या, यातली घे की एक.
ही एक
हाय पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये,
ए सात किती आहे?
चष्मा पडला तुझा. गाबाच्या नावावर एक म्हणाय.
अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. आदम किती रे?
एक
घे की मग बाजूला पैसे देत कालचे जाईल.
ए आदम किती आहे?
हा एक आदम एक, आलताब एक, आबा एक,
एक एक आदम एक आबाजी मांडलेली
एक रोख तीस रुपये.
तीस तीस मांडू का?
तीस देवा तुम्हाला एक
ही कोण आहे?
रोख आहे.
रोख आहे तीस रुपये. मांडायचे का मुझेवर?
लई लाल आहे हो.
विकून टाकायचे आजच्या आज.
अरे एक ते लागे लाल आणि पिवळा थंडी नव्हती. खरे बाय मांडाय तुम्हाला ने की चांगले आहे लागा मुजावर.
झाले मांडू का?
नाही लई ते
हो घे एक.
काय नाव करायचं तुमचं?
कांबळे.
कमळेकर.
तिकडली बरी होती ती, आम्ही तिकडे नादी लावतो.
ते अं, त्यांचं एक रोग घे.
त्यांचे
ए, छगन!
ला- काढ असे ह्याची काढ की.
कुठे गेले ते मांडणार?
कांबळे, तुला घे की मिरची.
काय काय तुमचं? ए, ते व वत तेवढ्या वत.
तुमचं काय?
ए, ते वत वाजेनी.
ए, छगन!
कांबळे, ओ, घ्या एक. हा हाय मग.
घेतला काय बघतो रे?
किती तुला? दोन का एक? दोन का एक? एक राहिले, एक राहिले दादा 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 तीनशे.
ठीक आहे.
ती कोणा म्हणले?
एक रोख मानले, एक राहिले, दोन दादा दादा एक.
दोन मध्ये एक राहिली दादा दादा.
काय हो समज रुपये घेतलं नाही? हे दादा घेतो जे.
काय म्हणतो?
हा, घ्या इकडे, चला.
तीनशे तीस.
अजून दहा.
अर्जंट कॉल आहे.
मी तीनशे घेतली दादा, पाच द्यायची आहे का?
काय नाव?
श्रीमंत बेडपते. कालवे मांडलेले आहे बा श्रीमंत.
काय पण तेवढी ती नाही, दुसरी आहे.